नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओपनच्या सिमला मिरची पिकामध्ये फळांवरील जो डाग आहे किंवा नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय, ओपनच्या सिमला मिरची पिकामधील फळावरील खरडा रोग, त्याचप्रमाणे ओला करपा आणि डाउनी मिल्ड्यूचं नियोजन करत असताना उत्पादनात कशी वाढ करता येईल त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. प्रामुख्याने सातत्याने सुरू असलेला पाऊस, ढगाळ हवामान, अशा वेळेस कोणत्या इन्सेक्टिसाइडचा वापर आपण केला पाहिजे जेणेकरून फळांना स्क्रॅचेस जाणार नाही, फळांवर त्या ठिकाणी जो खरड्या रोगाचा प्रादुर्भाव आहे, फळं खराब होतात. मग अशा वेळेस आपण कीटकनाशकाचा वापर कसा केला पाहिजे, त्याचप्रमाणे झाडाची सातत्याने वाढ कशी होत राहील, नवीन फुलं कसे येत राहतील आणि ते फुलं येताना सेटिंग चांगली होऊन चांगल्या दर्जाचा माल आपल्याला कसा मिळेल, त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, चौथा तोडा सुरू आहे. आपण जर बघितलं या बाजूला मजूर तोडताना आपण या ठिकाणी बघतोय. मग अशा वेळेस आपण पुढच्या तोड्याला जे काही आपले 100च्या पाठीमागं 2-5 कॅरेट असतील, 10 कॅरेट असतील, काही शेतकऱ्यांचं 30% नुकसान होतंय, खरडा त्या ठिकाणी येतोय. चांगलं मार्केट असताना खरड्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कुठल्या इन्सेक्टिसाइडचे स्प्रे त्या ठिकाणी गेले पाहिजे, कुठली फवारणी गेली पाहिजे. त्या अगोदर मी शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव सचिन संपत खुळे, राहणार वडांगळी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
70243040.
आपला हा सिमला मिरचीचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे सिमला मिरचीचं?
7,000 गाडी, एक एकर, एक एकर एक बिघा.
एक बिघा आहे, पण ज्या पद्धतीने लावलेलं आहे अशा पद्धतीने माल आपण या ठिकाणी बघतोय.
हो, 20 गुंठे. हो.
मालाचा क्वालिटी असेल, खूप सुंदर क्वालिटी, पण काही ठिकाणी आपल्याला जी तुम्हाला अडचण येते. कितवा तोडा आहे हा?
चौथा.
चौथा तोडा आहे.
हो.
चौथ्या तोड्याला किती कॅरेट मिळाले तुम्हाला?
माझावाला 160 कॅरेटचा खुडा आहे, 160 कॅरेटचा खुडा आहे.
160. 160 मागं तुमचा खरड्याचा किती माल निघाला?
काल 80 तोडलेलं आहे, त्यापैकी 4 जाळ्या निघलेल्या आहे खरड्याच्या आणि हा बाकीचा माल क्लीन होता.
क्लीन होत.
हो.
अजून कुठला प्लॉट रजिस्टर केला?
टोमॅटोचा 1 एकर आणि हा शिमलाचा एक छोटा प्लॉट लावलेला आहे 1 एकर, तो पण बुक आहे.
अच्छा,
हो, टोमॅटोचा आहे तो, 2 प्लॉट.
टोमॅटोचा आहे का? टोमॅटोचे 2 आणि सिमला.
हो.
एकंदरीत डॉक्टर किसानचे वेळापत्रक घेणं किंवा रजिस्टर करण्या पाठीमागचा उद्देश काय आहे तुमचा?
एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन होतं व्यवस्थित टायमिंगवर. टायमिंगला ज्यावेळेस आपलं वातावरणाची साथ नाही राहत त्यावेळेस आपण कुठले आजार येतात, रोगराई येते, ते लक्षात येत नाही.
बरोबर.
वातावरणामुळे वातावरण इतक्यात चेंज होतं, इतक्यात ऊन पडतं, इतक्यात सावली येते, इतक्यात पाऊस येतोय, ते क्लायमेट चेंज होत राहतं. त्याच्यामुळे ना कोणत्या वेळेस कोणता स्प्रे घ्यावा हे लक्षात येत नाही. त्याच्यामुळे मी माझे प्लॉट बुक केलेले तुमच्याकडे सर.
ते करून काय फायदा मिळाला का तुम्हाला
हो, मला खूप फायदा झालेला आहे सर. मागच्या वर्षी मी 1 बिघा लावलेली होती. माझ्या शेवटचा जाळ्यांचा तोडा 70 जाळ्यांचा शेवटचा तोडा होईल होता.
यावर्षी?
70च्या यावर्षी डबल झालेली, 70 140 160 जाळी निघलेली माझी एका बिघ्यामध्ये.
हां हां. तर तुमचा मोबाईल नंबर?
70243040.
मित्रांनो, सिन्नर तालुका आहे ना?
हो, सिन्नर तालुका, वडांगळी.
सिन्नर तालुका, गावाचं नाव वडांगळी. सचिन खोळे यांच्या प्लॉटमधून मी बोलतोय. आपला व्हिडिओचा विषय आहे सिमला मिरचीमधील फळावरील खरडा कसा कमी करता येईल, त्यासाठी कुठल्या इन्सेक्टिसाइडचा वापर केला पाहिजे. त्यासाठी पहिल्या दोन फवारण्या इन्सेक्टिसाइडच्या घेत असताना मध्ये बुरशीनाशकची फवारणी कशी घेतली पाहिजे, त्यासाठी पहिली फवारणी तुम्हाला इमामेक्टिन बेन्झोएट जो आहे 1.5% आणि त्याच्यामध्ये प्लस प्रोफिनोफॉस 35% असा कंटेन असलेला टाटा रॅलीचं जे मार्केटमध्ये प्रोडक्ट आहे मिरिया नावाने, ते मिरिया तुम्हाला घ्यायचं एकरी 300 ग्रॅम. नीट लक्षात घ्या, emamectin benzoate 1.5%, 1.5% plus profenofos 35% दोन्ही एकत्र असलेला हा जो कंटेन आहे प्रोफिनोफॉस आणि इमामेक्टिन बेन्झोएट, हे दोन्ही एकत्र असलेलं मिरिया नावाचं जे टाटा रॅलीचं प्रोडक्ट आहे, जे इन्सेक्टिसाइड आहे, त्याचा स्प्रे जर तुम्ही केला साधारणतः तुम्हाला 24 तासामध्ये रसशोषक किडी असतील, फळ पोखरणारी अळी असेल, पांढरी माशी असेल, रेड माईट असेल, या चारही रोगांवर तुम्हाला त्या ठिकाणी खूप चांगला रिझल्ट त्या ठिकाणी येईल. परंतु ते घेत असताना एकरी 300 ग्रॅम घ्यायचं आहे. एकरी 300 ग्रॅम पाणी 400 लिटर लागू द्या, 500 लिटर लागू द्या, आणि त्या 400 ते 500 लिटर पाण्यामध्ये 100 ते 150 मिली ग्रोस्टार कंपनीचं PSS 1122 टाकायला विसरू नका, जेणेकरून तुमचा प्रत्येक पानापर्यंत त्या ठिकाणी ऑब्झर्व चांगलं होईल, चांगला रिझल्ट तुम्हाला येईल. पहिला इन्सेक्टिसाइडचा स्प्रे तुमच्या लक्षात आला. काही शेतकऱ्यांची इच्छा असते कंटेंट सांगा, परंतु कंटेंट सांगितलं तरी त्याच नावाने तुम्ही घ्या. मिरिया एकरी 300 gram, emamectin benzoate 1.5% plus profenofos 35% हे एकत्र असलेलं कंटेंट तुम्हाला घ्यायचं आहे. याचा स्प्रे झाल्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला ओला करपा येऊ नये म्हणून बुरशीनाशक फंगस डिसीजच्या विरोधात काम करण्यासाठी डाउनी मिल्डू असेल, करपा असेल, वरचे शेंडे, वरचे पानं सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये खराब होऊ नये म्हणून, हा जो वरचा शेंडा आहे हा खराब होऊ नये म्हणून, हे जे नवीन वरती फुलकळी येते ही सेटिंग चांगली सुरू राहिली पाहिजे यासाठी फवारणी घ्यायची आहे. सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड 400 मिली 200 लिटरला ग्रोस्टारचं टचअप 500 ग्रॅम असा एक चांगला स्प्रे तुम्ही एकरी 400 लिटर पाण्याचा वापर करून त्या ठिकाणी घ्या. प्रमाण 200 लिटरचं सांगितलं. 2 फवारण्या झाल्या, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून, ड्रिपच्या माध्यमातून झाडाची प्रतिकार क्षमता चांगली कशी राहील, झाडाची प्रतिकार क्षमता चांगली कशी राहील आणि सातत्याने सुरू असलेल्या पावसामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव येणार नाही आणि पाऊस थांबल्यानंतर मर रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल त्याच्या अगोदर किंवा तो दिसत असल्यावर देखील प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्हमध्ये तुम्हाला काय द्यायचं आहे, जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम 1 ते 1.5 किलोपर्यंत पुन्हा एकदा टचअप जे फवारणीतून सांगितलं ते 1 ते 1.5 किलोपर्यंत घ्या. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे मास्टर ॲग्रोचं 500 मिली अल्ट्राबॅक. हे जमिनीतून दिल्यानंतर पुढचा इन्सेक्टिसाईडचा स्प्रे कोणता घेतला पाहिजे, पुढचा इन्सेक्टिसाईडचा स्प्रे कोणता घेतला पाहिजे, नीट लक्षात घ्या. तो स्प्रे घेत असताना लॅम्बडा सायप्रोमॅथिन, नीट लक्षात घ्या, लॅम्बडा सायप्रोमॅथ्रिन या कंटेंटचा वापर तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. जास्त कंटेंटची भाषा बोलत नाही, जास्त व्हिडिओ मोठा घेत नाही. अलिका 150 मिली, पेगासस 150 ग्रॅम आणि झिंक 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी दुसरा इन्सेक्टिसाईडचा घ्या. खरड्या रोगाचा प्रादुर्भाव अजिबात दिसणार नाही. 100 जाळीच्या पाठीमागं 4 जाळ्या असतील, पुढच्या तोड्याला 1 जाळीपर्यंत तुम्ही याल. त्याच्या पुढच्या तोड्याला चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी 1 नंबर क्वालिटीचा माल मिळेल. आता तुम्हाला फळ फुगवलं पाहिजे, झाडाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, झाडाची प्रतिकार क्षमता वाढून झाड वाढत राहिलं पाहिजे. वरच्या दिशेने सुरू असलेला हा सेटिंगचा माल आहे. हा मोठा माल तुम्हाला दाखवला. या बाजूला जर बघितलं हा मोठा माल आहे. हा माल तोडल्यानंतर हे बघितलं तुम्ही, एवढा माल या ठिकाणी दिसतोय. हा माल तोडल्यानंतर याचं परत वर जे हे सेटिंग होतंय, या बाजूला जर तुम्ही बघितलं हे वर जे फळ सेटिंग होतंय, हे फळ आपल्याला कसं वाढवता येईल, पुढच्या 10 दिवसानंतर दुसऱ्या तोड्याला परत एकदा चांगला माल कसा मिळेल. आणि हा खरडा, हे जे स्क्रॅचेस येत आहे खरड्याचे, हे येऊ नये म्हणून तुम्हाला पहिला मिर्याचा स्प्रे सांगितला, त्यानंतर अलिका पेगासस झिंक सांगितलं, त्यानंतर पुढचा इन्सेक्टिसाईडचा स्प्रे म्हणजे 12 दिवसात 4-4 दिवसाच्या अंतराने 3 स्प्रे घ्यायचे, 1 2 3. तिसरा स्प्रे आहे यमराज 400 मिली, नुवान 150 मिली. आणि त्याच्यानंतर फळाची किपिंग क्वालिटी आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा स्प्रे आहे, तो स्प्रे आहे, ती फवारणी आहे प्युअर क्रॉपचं फुलोरा 200 लिटरला फक्त आणि फक्त 10 मिली घ्यायचं, नॅनो टेक्नॉलॉजी आहे फुलोरा 10 मिली. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे फॉस्फरसयुक्त ग्रेड जे आहे 0 60 20 किंवा 0 52 34 500 ग्रॅम, बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य 100 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक घेत असताना तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला वरद बायोटेकचा फंगी स्टॉक 250 ग्रॅम असा एक स्प्रे जर तुम्ही चांगल्या रीतीने करून घेतला आणि त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या, तुमचा 6वा 7वा तोडा होईल. त्यावेळेस तुम्हाला ज्यांचा झाला असेल किंवा ज्यांचा व्हायचा बाकी आहे त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची सूचना आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जसं या शेतकऱ्याचा चौथा कितवा तोडा आहे, चौथ्या तोड्याला 160 कॅरेट निघतायत, मग आठव्या तोड्याला 200 का निघू नये, त्याच्यासाठी आपल्याला द्यायचं आहे त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक वरद फर्टिलायझरचं 4 किलो कम्फर्ट सोल्युशन.
चौथा तोडा.
अशा पद्धतीने जर तुम्ही चांगल्या रीतीने काम जर केलं मित्रांनो, तर ओपन काय शेडनेटमधल्या सिमला मिरची केलेल्या पिकांना तुम्ही मागं टाकू शकतात, कारण वातावरण तुमच्यासोबत आहे, ढगाळ हवामान आहे, सूर्यप्रकाश कमी आहे, ह्युमिडिटी आर्द्रता त्या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात वाढते, पाऊस येतो, एक्सेस नायट्रोजन होतंय. अशा वेळेस फॉस्फरसयुक्त खतांचा वापर करत असताना इन्सेक्टिसाइडच्या फवारण्या आपण कशा केल्या पाहिजे, बुरशीनाशकांच्या फवारण्या ज्यावेळेस सूर्यप्रकाश येईल त्यावेळेस सिस्टमॅटिक कोणत्या घेतल्या पाहिजे, त्या देखील दोन फवारण्या सांगतो. त्यामधील एक पहिली फवारणी आहे इक्वेशन प्रो. इक्वेशन प्रो 200 लिटरला 100 ते 150 मिली कोसाईड 200 ग्रॅम जर सूर्यप्रकाश असेल तर. आणि परत एकदा पुढचा 8-10 दिवसांनी स्प्रे घ्यायचा असेल त्यावेळेस ॲक्रोबॅट 200 ग्रॅम आणि M45 mancozeb 200 gram, 200 ते 400 ग्रॅमपर्यंत तुम्ही घेऊ शकता. सातत्याने चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर इन्सेक्टिसाइडचा वापर, त्याचप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन हे आपल्या लक्षात आलं पाहिजे, कुठल्या वेळेस काय दिलं पाहिजे, सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट थेरीचा वापर आपण कॉम्बिनेशनमध्ये कसा केला पाहिजे, या गोष्टी जर शेतकरी मित्रांनो तुम्ही लक्षात घेतल्या तर खूप चांगलं उत्पादन तुमच्या हातात येईल आणि तुमचा उत्पादन खर्च देखील कमी राहील. परत एकदा सचिनजी तुमच्याकडे तो एक शेवटचा प्रश्न विचारतो. बहुतांश व्हिडिओमध्ये आतापर्यंत 500 ते 600 व्हिडिओ मी दिले, प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न असतो. डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पादन जादा, याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी तर असं म्हणेल सर, प्रत्येक शेतकऱ्याने आपले टोमॅटो असो, शिमला मिरची असो, प्लॉट रजिस्टर केले पाहिजे. मला मागच्या वर्षीच्या तुलनेत यावेळेस तुम्हाला सांगतो, माझ्या मागच्या वर्षी 20 गुंठ्यामध्ये माझे 70 कॅरेटच्या वर कॅरेट एक खुडा एक सुद्धा खुडेल निघले नाही. मला मी आनंद व्यक्त करतो, माझ्या या थोड्या 160 कॅरेट निघते एका 20 गुंठ्या क्षेत्रामध्ये.
त्याच्यामध्ये फक्त 8-10 कॅरेट तुमचे खरड्याचे निघत आहे,
काही नाही, विशेष काही नाही. मग 160 जाळ्या, मग थोडा 160 जाळ्यांचं म्हणजे 150 जाळ्या मला चांगल्या मिळते ना.
म्हणजे 5-7% आपला तो पण प्रॉब्लेम आपल्याला कमी करायचा आहे.
हो
तो तुमचा प्रॉब्लेम कमी करत असताना इतर शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा झाला पाहिजे, म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी देत असताना मित्रांनो एकच काळजी घ्या. परत एक प्रश्न विचारतो, तुम्ही सांगितलं डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला पाहिजे, मी स्वतः सांगतो अजिबात करू नका. तुम्ही यूट्यूब बघा, चांगलं मार्गदर्शन डॉक्टर किसानपेक्षाही देखील चांगलं बाजारामध्ये मार्गदर्शन आहे, यूट्यूब चॅनल आहे, परंतु ते घेत असताना त्याची शहानिशा केल्याशिवाय फक्त झाडाचा फोटो आणि बॉटलचा फोटो बघून कधीही तुम्ही त्यावर विश्वास ठेवू नका. शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र आहे, माझ्या सोबत गेल्या 18-20 वर्षापूर्वी जी फसवणूक झाली ती माझ्या कुठल्याही शेतकरी बांधवासोबत होऊ नये म्हणून मी आज एवढा जीव काढतोय, एवढा जीव तोडून बोलतोय, प्रत्यक्ष त्या ठिकाणी जातोय, वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो, ऑनलाईनमध्ये मार्गदर्शन सकाळी ऑफिसमध्ये बसून करण्याचा प्रयत्न असतो, वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन यूट्यूबच्या माध्यमातून असेल, प्लेस्टोरच्या माध्यमातून असेल करत असतो. म्हणून तुम्हाला शेवटचा एक अंतिम सल्ला मी सचिनच्या म्हणजे त्यांच्याकडूनच मी जाणून घेणार आहे. फक्त एकच सल्ला तुमच्या म्हणजे तुम्ही आहे मी आहे, आपले जे एक साधारणतः 32-35 वयोगटातले 40 वयोगटातले जे यंग शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत, कुठंतरी त्यांची दिशाभूल होऊ नये म्हणून चांगलं डायरेक्शन घेणं गरजेचं आहे का?
हो
मी म्हणत नाही डॉक्टर किसानचं सांगा, पण डायरेक्शन हे चांगलं घेतलंच पाहिजे.
हो, घेतलंच पाहिजे सर. ते डायरेक्ट.
अनुभव आल्याशिवाय
सर, मला मागच्या वर्षी प्रॉब्लेम आलेला आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या फर्स्ट टाईम मागच्या वर्षी प्लॉट बुक केलेला आहे. मी असं गावात नाही एका कृषी सेवा केंद्राकडनं औषध आणत राहायचो. ते मला सांगायचे हे मारा ते मारा. माझा मागच्या वर्षी जवळजवळ त्या प्लॉट एक बेकाभर शिमला केलेली होती का, त्या प्लॉटला माझा जवळ 90,000 रुपये औषधात गेलेले मागच्या वर्षी.
यावर्षी किती गेले आतापर्यंत?
यावर्षी 30-35 पर्यंतची. हो, त्याच्यात पूर्ण टोटल लिक्विड ते सर्व धरून बरं का, पण त्यात पण.
30-35 पर्यंत. हा हा. आता 160 कॅरेट जर 300 गेले तर 50,000 तिथंच होते. पहिले 3 तोडे ठीक आहे, खर्च जवळजवळ वसूल होऊन आपल्याला एक 5-50 हजार खिशात आहे.
हो.
अजूनही आपल्याला एक 700 ते 800 हजार कॅरेट आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे आणि ते घेतल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि परत एकदा पुढच्या 20-25 दिवसात मी तुमच्याच प्लॉटवर येऊन चौथा तोडा 160 कॅरेटचा झाला, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा तोडा किती कॅरेटचा झाला आणि किती कॅरेटचं उत्पादन मिळालं तो व्हिडिओ दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.